नमस्कार मित्रांनो, चला आज आपण बनवणार आहेत रवा डोसा. तर रवा डोसा कसा बनवायचा, आता मी रवा भिजत घालणार आहे. हे बघा, माझ्याकडे जाड रवा आहे, तर हा मी जरासा मिक्सरला फिरून घेणार आहे आणि मग हा भिजत घालणार आहे. तर चला मी मिक्सरला फिरून घेते. हे बघा, मी मिक्सरला असा बारीक रवा फिरून घेतलेला आहे. जाडा रवा होता माझ्याकडे, असा तुमच्याकडे बारीक असेल तर तुम्ही बारीक घालू शकता. हा एक वाटी रवा मी घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे. एक वाटी पाणी घातले आणि रवा भिजेल असं इथपर्यंतच पाणी घालायचं. मी एक वाटी रवात एक वाटी पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. चांगलं मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये रव्याला. आणि याला मी आता पंधरा मिनटं झाकून ठेवणार आहे. याला ताटाने असं झाकून ठेवणार आहे पंधरा मिनटं. चला आपण पुढची प्रोसेस करूया. चला आता आपण रवा बघूया कसा भिजलाय तो. रव्याने सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे, मस्त भिजलाय रवा. आता याच्यामध्ये मी घालणार आहे ज्या वाटीने रवा आणि पाणी मोजलेलं त्याच वाटीने एक वाटी चण्याचं पीठ. हे बघा, एक वाटी चण्याचं पीठ घालणार आहे मी. आता याच्यामध्ये मी काही भाज्या ॲड करणार आहे. ते बघा, बारीक चॉप करून मी एक टॅमॅटो घेतलेला आहे, एक मोठा कांदा घेतलेला आहे, जरासं गाजर किसून घेतलेलं आहे आणि अर्धी शिमला मिरची. तर चला आपण ह्या सगळ्या भाज्या याच्यामध्ये मिक्स करून घेऊया.
तर याच्यात घालणार आहे मी कोथिंबीर. थोडीशी कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालणार आहे. आणि सगळं एक जीव करून घेणार आहे मी. आता सगळं मिक्स करून घेणार आहे. आता एकदम हे कोरडं झालेलं आहे. आता याच्यात मी पाणी घालणार आहे. डोसा बनवायला जसं बॅटर लागतं ना तसं पातळ करून घ्यायचं. जसं पाणी लागेल तसं पाणी घालायचं. मी आणखीन याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. चांगलं मिक्स करायचं. आता मी याच्यात घालणार आहे एक चमचे मी मिरची बारीक करून घेतलेली आहे, ती एक चमचा घालणार आहे मी. आणि चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. एक चमचा मीठ घातलं आहे चवीप्रमाणे. आता मी घालणार आहे याच्यामध्ये थोडीशी धना पावडर, थोडी जिरा पावडर, मी घालणार आहे थोडासा ओवा आणि जराशी आलं लसूण पेस्ट. चला आपण हे सगळं मिक्स करून घेऊया चांगलं. तुम्हाला याच्यात आणखीन भाज्या काय ॲड करायच्या असतील तर तुम्ही करू शकता. मी फक्त गाजर आणि शिमला मिरचीच ॲड केलेली आहे. थोडंसं घट्ट वाटतंय, मी आणखीन याच्यात थोडंसं पाणी घालणार आहे.
हे बघा, मस्त बॅटर झालं आहे. तुम्ही नाश्त्याला बनवू शकता किंवा मुलांच्या डब्याला, मुलं जर भाजी खात नसतील शिमला मिरची वगैरे, तर त्याच्यासाठी तुम्ही जी मुलं भाज्या खात नाहीत त्या भाज्या तुम्ही ॲड याच्यामध्ये ॲड करू शकता. असं करून मुलांच्या पोटात जाऊ शकतात त्या भाज्या. तर चला मी आता फक्त याच्यामध्ये गाजर, शिमला मिर्च, कांदा, टमॅटो आणि कोथिंबीर घातलेली आहे, धनजिरं पावडर घातलेली आहे, जरासं आलं लसणाची पेस्ट घातली आणि दोन तीन मिरच्या बारीक करून मिक्सरला ते घातलेले आहेत आणि चवीप्रमाणे मीठ घातलेले आहे आणि जरासा ओवा घातलेला आहे. तर चला मग आपण बघूया डोसा कसा बनवायचा. चला आता मी गॅस पेटवते. गॅसला हवा लागू नये म्हणून हे आम्ही ऑनलाईन मागवलेलं आहे. आमच्याकडे खूप हवा असते, किचनमध्ये खूप हवा येते, तर गॅसला वारा लागू नये म्हणून मी हे ऑनलाईन मागवलेलं आहे. तर तुम्ही पण तसं पाहिजे असेल तर मागवू शकता. आता मी तवा ठेवलेला आहे याच्यावरती गरम करायला. चला आता तवा तापला आहे आपला, तर तव्याला मी तेल लावून घेणार आहे. सगळीकडनं असं मस्त तेल लावून घ्यायचं आणि आता याच्यावरती असं हे बॅटर टाकायचं. तुम्हाला जेवढा मोठा पाहिजे, छोटा पाहिजे तेवढा तुम्ही डोसा बनवू शकता. आणि छानपैकी असे डोसे बनवायचे. जरा साईडने असं तेल सोडायचं, म्हणजे तुमचा डोसा खाली चिटकणार नाही. मी गॅस थोडा कमी करते आणि याच्यावरती झाकण ठेवायचं.
तर मी चटणी बनवण्यासाठी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत बघा. एका साईडला मी आता चटणी बनवून घेणार आहे. चटणी बनवण्यासाठी मी बघा दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. मी कमी तिखटवाल्या मिरच्या खाते, त्याच्यामुळे बघा मोठे मोठे मिरच्या आहेत, त्या तीन मिरच्या मी घेतलेल्या आहेत. थोडे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत हे बघा. आणि आता माझ्याकडे सध्या ओलं खोबरं नाही आहे, तर मी खोबऱ्याचा किस असतो सुक्या नारळाचा, त्याला खमंग बोलतात, तर ते मी घालणार आहे हे बघा. आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे. तर चला मी आता हे मिक्सरला वाटून घेणार आहे. त्याच्यात घालणार आहे थोडी कोथिंबीर आणि लिंबाचा रस. लिंबाच्या रसाने चटणीचा कलर चेंज होत नाही, छानपैकी स्वाद पण येतो चटणीला. तर चला मी अर्धा लिंबाचा रस घालणार आहे. आता मी मिक्स डोसा आपण पलटी करून घेऊया. बघा मस्त छान असा कुरकुरीत झालेला आहे डोसा. आणि हे बघा चटणी अशी वाटून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता मी ही वाटीत काढून घेते. चला आपण ताटामध्ये डोसा छान झालेला आहे, दोन्ही साईडने मस्त भाजून घेतलेला आहे. आता दुसरा टाकते मी परत छानपैकी असा छानपैकी असं पातळ, तुम्हाला जसे जाड पाहिजे जाड, पातळ पाहिजे पातळ असे डोसे तुम्ही बनवू शकता.
साईडने तेल घालायचं, म्हणजे खाली चिटकणार नाही आणि खमंग असं भाजून निघेल. ही बघा मी चटणी करून घेतलेली आहे. आता या चटणीला आपण एका साईडला फोडणी घालूया. तर फोडणी घालायसाठी मी फोडणी हे फोडणी पात्र घेतलेलं आहे, त्याच्या मी तेल घालणार आहे, थोडंसं तेल घालणार आहे, थोडी मोहरी घालणार आहे. ह्याला कोण कोण राईसुद्धा बोलतं. थोडी राई घातली आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं घालणार आहे. कढीपत्त्याची पानं घालणार आहे आणि ही मी फोडणी तयार करून घेणार आहे. तेल मस्त कडकडलं काय टाकून घ्यायचं. तर इकडे हा डोसा बघूया आपण, डोसा छान झालेला आहे. तेल घालून घ्यायचं आणि परत झाकून ठेवायचं. हे बघा फोडणी कशी मस्त तडतडायला लागली आहे. मोहरी फुटेपर्यंत चांगलं तेल कडक होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतरच ते चटणीमध्ये घालायचं. चला मस्तपैकी असा कढीपत्ता वगैरे ते कडकडीत झालेला आहे. गॅस बंद करते आणि आपण चटणीच्या याच्यामध्ये हे फोडणी घालून घेऊया. आणि हे असं मिक्स करून घ्यायचं. छानपैकी चटणी झालेली आहे बघा.
चला, आपला दुसरा पण डोसा तयार आहे खायासाठी. तर चला मग या रवा डोसा खायला. गरमागरम रवा डोसा तयार आहे. चला या खायला रवा डोसा. गरमागरम रवा डोसा आणि चटणी तयार आहे. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असताना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.